नमस्कार मित्र हो मित्र हो कालच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली होती की केंद्र सरकार व राज्य सरकारतर्फे दसरा दिवाळी भेट सात हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. दहा ऑक्टोबरच्या आतमध्ये हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली होती. बऱ्याच जणांनी मित्र हो या व्हिडिओवरती कमेंट्स केलेली होती की ही माहिती खोटी आहे किंवा फेक माहिती आहे, पण मित्र हो ही माहिती कुठलीही फेक नाही आहे, खोटी नाही आहे. या व्हिडिओमधून मी डिटेल्स आपल्याला सांगितलेली होती की कोणत्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या योजनेचे पैसे जमा होणार आहेत आणि त्या योजनेचे तीन हजार रुपये मित्र हो आता जमा देखील व्हायला सुरुवात झालेली आहेत आणि उरलेले चार हजार रुपये जे आहेत ते पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्या जमा देखील होणार आहेत. आता या संदर्भात आणखी सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो कालच्या व्हिडिओमधून आपण जी माहिती जाणून घेतली होती की केंद्र सरकार व राज्य सरकारतर्फे ज्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सात हजार रुपये जमा होणार आहेत त्यातील तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली देखील आहे. आता कोणत्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर लाडकी बहीण योजनेसाठी ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी परळी येथील एका कार्यक्रमातून माहिती दिलेली होती, घोषणा केलेली होती की ऑक्टोबर व नोव्हेंबरचे म्हणजे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबरच्या आतमध्ये जमा करण्यात येतील. तर ही माहिती मित्र हो आपण दिलेली होती, ही माहिती खरी आहे आणि आता हे तीन हजार रुपये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे लाडक्या बहीण योजनेचे पैसे पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत त्यांचा मेसेज देखील पाहू शकता. आज सकाळीच त्यांच्या खात्यामध्ये हे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की या लाभार्थ्यांना मागील हप्ता जो आहे तो मिळालेला असेल, तर मित्र हो तसं नाही, या लाभार्थ्यांना ऑलरेडी साडेचार हजार रुपये मिळालेले होते जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरचे. आता आज सकाळी त्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचे लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता मित्र हो राहिलेले चार हजार रुपये कधी मिळणार आहेत, तर राहिलेले चार हजार रुपये हे उद्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये जमा होणार आहेत, तर जे लाभार्थी pm kisan व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये pm kisan योजनेचा अठरावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्रातील वाशिम येथील पोहरादेवी येथील एका कार्यक्रमातून दुपारी बारा वाजता हे पैसे जे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. दुपारी बारा नंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. तर मित्र हो, बऱ्याच जणांना कालची माहिती जी होती ती खोटी वाटलेली होती. तर मित्र हो, आपण कुठलीही खोटी माहिती दिलेली नाही आहे किंवा फेक माहिती दिलेली नाही आहे. तर जे बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेले आहेत, ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, ज्यांचं बँक खातं डीबीटी लिंक आहे, ऍक्टिव्ह आहे, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून ऑक्टोबर व नोव्हेंबरचे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. उर्वरित पात्र बहिणींच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होतील आणि उद्या दुपारी बारा नंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील pm kisan व नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये हे जमा केले जातील. मित्र हो, लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत का कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर अशा प्रकारे मित्र हो, ladki bahin yojana व pm kisan व नमो शेतकरी योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.